सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना, स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावणामध्ये पहिला शुक्रवार आलेला आहे. तर शुक्रवारपासून आपल्या श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिन्यामध्ये आपण जेवढी जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढी आपण सेवा आपल्या घरामध्ये स्वामींची करायची आहे. तर माझा व्हिडिओ हे जे ताई किंवा जे आपण आजी वगैरे असतील किंवा ज्या आपण महिला जास्त करून माझा व्हिडिओ हा बघत असतात, त्यामुळे मी महिलांना सांगते की तुम्हाला इतर वेळा जर सेवा करणं स्वामींच्या शक्य होत नसतील तर तुम्ही श्रावणामध्ये तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा करणं शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करा स्वामी महाराजांच्या. कारण आपलं काय असतं रोज की आपल्याला घरातल्या कामामुळे किंवा जॉबमुळे, बाहेरच्या कामामुळे आपल्याला सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही. याचा अर्थ म्हणजे वेळ मिळतो पण तो वेळ सर्व आपला बाहेरच्या कामामध्ये किंवा घरातल्या कामामध्येच निघून जातो. यामुळे आपल्याला खूप वाटतं की स्वामींची सेवा करावी आणि स्वामी महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचे काम व्यवस्थित करा, कारण काम करत करत स्वामींचं नामस्मरण जरी केलं ना तरीसुद्धा खूप असे प्रश्न तुमच्या आयुष्यातल्या खूप अशा अडचणी नाहीसे होतील. फक्त शुद्ध अंतःकरणाने तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत राहा आणि तुमची जी पण कामं असतील ती केली तरीसुद्धा चालू शकते. पण आपण स्वामींच्या सेवा ह्या दररोज करत नाही. आपल्याला दर गुरुवारी स्वामींची सेवा करणं शक्य होत नसेल तरीसुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून दर गुरुवारी स्वामींची सेवा करायची. ह्याविषयी मी तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आपण स्वामी भक्त आहोत, स्वामी सेवेकरी आहोत, त्यामुळे आपल्याकडून स्वामींची सेवा थोडी का प्रमाणात होईना, पोथी वाचन, ग्रंथवाचन हे होणे खूप गरजेचं असतं. कारण आपल्या देवघरामध्ये आपण आपल्या स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आणून ठेवलेला असतो आणि स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो नुसता आणून ठेवायचा नाही, तर त्यांची सेवासुद्धा, त्यांचं पोथी वाचन हे आपल्याकडून होणं खूप आवश्यक आहे. तुमच्याकडून दररोज नाही होत ना तर तुम्हाला हा श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जेवढी स्वामींची सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा घरामध्ये करू शकता. तर सेवा कोणत्या करायची याविषयी मी तुम्हाला सांगते. तर महिलांचं काय असतं, महिलांना घरातली कामं असतात, खूप अशी कामं असतात, त्यांना खूप वेळच भेटत नाही. त्यांना खूप वाटतं की आपण स्वामींची सेवा करावं, स्वामींची पोथी वाचन करावं, त्यानुसार ते वेळही काढत असतात. त्यांना खूप असं वाटतं, पण त्यांच्या घरामधले काहीतरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळे त्यांना स्वामींना दररोजसुद्धा नैवेद्य दाखवणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही असं जरी तुमच्या घरामध्ये जर असेल प्रॉब्लेम तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य स्वामींना दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. स्वामी असं म्हणत नाही की मला पंचपक्वानांचा नैवेद्य दाखवा, पण गुरुवारी ज्या दिवशी आपल्या घरामध्ये शुद्ध शाकाहारी भोजन बनवलं जातं त्या दिवशी तरी तुम्ही स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला हा नक्कीच जेवणाचा नैवेद्य दाखवत जावा. आता श्रावण महिना सुरू होण्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे खूप जणांच्या घरी शुद्ध शाकाहारी भोजन बनवलं जातं. त्यामुळे तुम्ही ह्या दिवसात तरी म्हणजे श्रावणाचा हा जो महिना आहे हा खूप पवित्र महिना मानला गेला असतो, कारण ह्या महिन्यामध्ये खूप असे नवीन नवीन गोष्टी ज्या असतात त्या गोष्टी निसर्ग घडवत जात असतात. त्यामुळे प्रत्येक सृष्टीत बदल होत जातो, निसर्गामध्ये सुद्धा खूप असा बदल होत जातो. आणि श्रावण महिन्यामध्ये बघा वातावरणात सुद्धा खूप बदल झालेला असतो. बाहेर सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये नवी निर्मिती झालेली असते श्रावण महिन्यामध्ये. तुम्ही जिकडे बघशीला तिकडे तुम्हाला एकदम हिरवेगार झाडं दिसतात बघा. निसर्गामध्ये सुद्धा खूप चेंज झालेला असतो श्रावण महिन्यामध्ये. आणि श्रावण महिना हा देवांची पूजा करण्यासाठी, देवदेवतांची सेवा करण्यासाठी, ग्रंथपठण करण्यासाठी तुम्हाला जेवढं शक्य इतर वेळेला होत नाही तेवढं तुम्ही श्रावणामध्ये सेवा करू शकता देवांची. ह्यासाठी मी तुम्हाला श्रावणामध्ये तुम्हाला इतर दिवशी नाही मिळत तर श्रावण महिन्यामध्ये आपल्या स्वामी महाराजांची आपण आपल्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं वेळात वेळ काढून तुम्ही ही सेवा घरामध्ये नक्कीच करू शकता. तर ही सेवा कोणत्या ह्याविषयी सांगते. प्रथम मी तुम्हाला सांगते की माझा हा व्हिडिओ ज्या आपण महिला बघतात ना, ज्या आपण ताई असतील किंवा आजी वगैरे कोणी पण असतील, मामा मामी बघत असतील किंवा ज्या पण असतील, ज्या सर्व महिलाच आहेत त्या मला माहीत आहेत. त्यामुळे महिलांना एवढंच सांगते की तुम्हाला अगदी मनापासून सांगते की तुम्ही नुसतं स्वामींचं नामस्मरण जरी केलं ना दररोज तरी सुद्धा चालू शकतं. तुम्ही खूप असे प्रयत्न करता, कारण घरातल्या कामामुळे आणि बाहेर जर जॉब करत असतील काही महिला तर त्यांना सेवा करणं, पोथी वाचन करणं खरंच शक्य होत नाही. आणि स्वामींनी सुद्धा असं सांगितलेलं नाही की काम सोडा किंवा स्वतःकडे लक्ष न देता तुम्ही पोथी वाचन करा, ग्रंथ वाचन करा, असं स्वामींनी नाही सांगितलेलं. त्यामुळे तुम्ही फक्त वेळात वेळ श्रावण महिन्यामध्ये तरी काढू शकता ना, आणि तुम्हाला जेवढी सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा घरामध्ये नक्कीच करा. तर तुम्हाला महिलांना मी सांगते की सेवा तुम्हाला स्वामींची कोणती करायची, सेवा करायची याविषयी मी तुम्हाला सांगते. मला जेवढ्या सेवा माहिती आहेत ना त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि इथं आता आजपासून श्रावण म्हणजे उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात झाल्या, तर मला जेवढ्या जेवढ्या सेवा माहिती आहेत की श्रावण महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या सेवा अगदी सोप्या पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये करू शकतो, म्हणजे वेळात वेळ काढून थोड्या वेळामध्ये आपल्याला सेवा होतील अशा सेवा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर मी तुम्हाला सांगते की श्रावण महिन्यामध्ये म्हणजे उद्या सुरू होणाऱ्या श्रावण महिन्यापासून आपण कोणती सेवा करू शकता. आता श्रावणातला पहिला शुक्रवार पडतो, तर शुक्रवारपासून तुम्ही जरी स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीला म्हणजे ग्रंथ वाचनाला जरी सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकते. दररोज तुम्ही स्वामी महाराजांचा एक एक अध्याय जरी वेळात वेळ काढून जरी वाचन केला तरी सुद्धा चालू शकतो. म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे 21 अध्यायांचे जे पूर्ण पोथी आहे बघा, तर तुम्हाला पूर्ण पोथी वाचन करणं शक्य होत नाही, तर तुम्ही दररोज बघा, दररोज तुम्ही सकाळी लवकर उठा, लवकर उठल्यानंतर तुम्ही स्वामी महाराजांची सर्व देवांची देवपूजा करा. तुम्हाला जर अभिषेक करणं दररोज शक्य असेल तर दररोज अभिषेक करा स्वामींच्या मूर्तीवर. दररोज करणं शक्य नाहीच होत ना तर तुम्ही गुरुवारी तरी अभिषेक नक्कीच करा. आणि उद्यापासून म्हणजे श्रावण महिन्याला ज्या दिवसापासून सुरुवात होते, तुम्ही जर उद्यापासून जर पोथी वाचनाला सुरुवात केली तरी चालू शकते, किंवा तुम्ही गुरुवारपासून जरी स्वामी चरित्र सारामृताला वाचन करण्याला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकते. तुम्ही काय करायचं, तुमची कोणती पण समस्या असो, तुमची कोणती पण अडचण असू, त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. कारण स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असा आहे की इतका महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे की ह्या ग्रंथाचा जो पण भक्त अगदी मनापासून पठण करतो त्याच्या आयुष्यातील कोणती पण अडचण, कोणती पण समस्या असू दे, तुमच्या जर आयुष्यामध्ये तुमचं जर एखादं हाती घेतलेलं काम होत नाही किंवा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येते, किती जरी प्रयत्न केले तरी सुद्धा तुमच्या त्या काम म्हणजे होईनाच झाले, किंवा तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर सतत आजारी असते किंवा तुम्हाला जर कोणता त्रास असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त श्री स्वामी चरित्र सारामृताच्या ह्या पवित्र ग्रंथाचं नियमित पठण करा. तुम्हाला आपल्याला दररोज 3-3 अध्याय पठण करायचे असतात, नित्यसेवेमध्ये सांगितलंय. पण मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर 3 अध्याय दररोज पठण करणं शक्यच नाही होत तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या 21 पूर्ण पोथीमधला जरी एक अध्याय जरी दररोज पठण केला तरी सुद्धा चालू शकते. आणि ज्या दिवशी तुमचा 21वा अध्याय पठण होईल त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांना नैवेद्य करून आरती करून त्या दिवशी नैवेद्य दाखवा. ही सेवा सुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकते. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ हा अगदी छोटासाच ग्रंथ आहे आत्ताचा, त्यामुळे एक अध्यायन पठण करायला 5 ते 6 मिनिटच लागतील. ज्या पण स्त्रिया आहेत, ज्या पण ताई असतील त्यांना मी अगदी मनापासून सांगते की तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्यायांपैकी एक एक अध्याय दररोज नक्कीच पठण करा.
भांडी घासत घासत स्वयंपाक करायला.
तुमच्या आयुष्यातील कोणती पण समस्या असेल ती स्वामी महाराज नक्कीच दूर करतील आणि स्वामी महाराज हे कायम आपल्या पाठीशी असतात. तुम्हाला किती जरी संकट आले, किती जरी काही जरी झालं तर कोणी सुद्धा आपल्या सोबत नसतात, जवळचे सुद्धा आपल्या सोबत नसतात. त्यावेळेला फक्त स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून, प्रत्येक गोष्टीतून वाट दाखवत असतात. त्यासाठी तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने स्वामी चरित्र सारामृताचं उद्यापासून म्हणजे श्रावण महिन्यापासून वाचायला, पठण करायला सुरुवात करा तुमच्या घरामध्ये. आणि दररोज तुमच्या घरामध्ये संध्याकाळी तारक मंत्राचं पठण करा, एक वेळा तारक मंत्राचं पठण करा. जरी तुम्हाला तारक मंत्राचं पठण करणं शक्य नाही होत तर तुम्ही तुमच्या घरामध्ये तारक मंत्र यूट्यूबला लावून सुद्धा ऐकू शकता. सकाळ संध्याकाळ आपल्याला स्वामी महाराजांना जे पण असेल, एखादं फळ असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर जेवण असेल, शुद्ध पवित्र पाण्यामध्ये बनवलेलं जर जेवण व्यवस्थित असेल तर तुम्ही त्या जेवणाचा सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला जर जेवणाचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही सकाळ संध्याकाळ, सकाळी जर तुम्ही पूजा केल्यानंतर स्वामी महाराजांची एखादं फळ जरी दाखवलं नैवेद्य म्हणून तरी चालेल, किंवा संध्याकाळी तुम्ही नैवेद्य जरी दाखवला जेवणाचा तरी सुद्धा चालू शकते, किंवा इतर वेळेला जरी तुम्ही फळ, साखर, दूध साखरचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकते. फक्त श्रद्धेनं तुम्ही अगदी मनापासून श्रावण महिन्यामध्ये स्वामी चरित्र सारामृताचं पठण तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. तुमची कोणती पण समस्या असू दे यातून स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. तर ज्यांना पण दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी श्रावण महिन्यामध्ये स्वामींची ही अगदी प्रभावी सेवा आहे ती नक्कीच आपल्या घरामध्ये करा. आणि तुम्हाला बघा ह्या सेवेमुळे नक्कीच फरक पडेल. तुमची कोणती पण समस्या, कोणती पण अडचण असो, तुम्हाला कोणत्या कामामध्ये जर यश मिळत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता. आणि ज्या दिवशी तुम्ही ह्या पूर्ण पोथीचं पठण करता म्हणजे 21 साधन पठण करता, त्याच्यानंतर जर तुम्हाला ही सेवा पुन्हा तशीच सुरू ठेवायची असेल तर तुम्ही पुन्हा सुद्धा दररोज एक एक अध्याय दररोज वाचू शकता. आणि ज्या पण स्वामी भक्तांकडे वेळ असेल तर त्यांनी दररोज 3-3 अध्याय जरी वाचले तरी सुद्धा चालू शकतात. आणि ज्यांच्याकडे खूप असा वेळ असेल त्यांनी दररोज जरी स्वामी चरित्र सारामृताच्या एक पूर्ण पोथीचं जरी पठण केलं आपल्या घरामध्ये तरी सुद्धा चालू शकते. फक्त ज्यांना जेवढी सेवा करणं शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. श्रावण महिन्याला उद्यापासून सुरुवात होत आहे, तर सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.